आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी आपला स्टार न्यूज सबस्क्राईब करा आणि बातमी पहा. पालघरमधील रस्त्यांच्या कामाला अखेर मुहूर्त. पालघर जिल्ह्यातील नागरिकांच्या तक्रारींवर तसेच वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीवर आलेल्या बातम्यानंतर अखेर सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी जागं झाला आहे. वैष्णोदेवी कन्स्ट्रक्शनमार्फत चहाडे नाका ते दोन बंगला, दोन बंगला ते कुकडे आणि कुकडे गाव ते खानिवडे या रस्त्यांवरील मोठमोठे खड्डे तात्काळ भरून काढण्यात आले आहेत. त्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. स्थानिक नागरिकांनी या कामाचं कौतुक केलं आहे. खड्ड्यांमुळे त्रस्त असलेल्या लोकांना आता थोडं समाधान मिळालं आहे. प्रश्न अजूनही संपलेला नाही. बेटेगाव ते माकडचोळा दरम्यान अजूनही अनेक ठिकाणी खड्डे आहेत. पानशेत पाडा आणि इतर भागांतले खड्डे अद्याप भरायचे बाकी आहेत. त्याचबरोबर महागाव ग्रामपंचायतच्या पुढे लोहारांच्या घरासमोरील रस्त्याचा स्तर विस्कटलेला आहे. हा रस्ता समतल नसल्यामुळे अनेक अपघात होतात. नागरिकांनी मागणी केली आहे की पीडब्ल्यूडीने त्वरित लक्ष घालून हा रस्ता लेव्हल करावा. ग्रामस्थांची स्पष्ट मागणी आहे, आधी खड्डे आणि इम्बॅलन्स रस्ते सुधारा, मगच इतर कामाकडे लक्ष करा. आपण पाहत आहात आपला स्टार न्यूज, आपल्या प्रश्नांची, आपल्या हक्कांची आवाज. जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला स्टार न्यूज.